आपल्या अर्धांगिनीला सुद्धा हे सांगितलं पाहिजे की अशा वाचाळवीरांना आपल्याला पायाखाली घ्यायची जर वेळ कोणती असेल तर ती रणजित भाई यांच्या सफरचंद या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना विजयी करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून खुणगाठ बांधली पाहिजे. भावांनो, याच माध्यमातून सगळ्या महिलांनी सुद्धा या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. टेंभुर्णीमध्ये बघितलं की टेंभुर्णीच्या सरपंच महिलांनी जवळजवळ 3.5 मिनिटाचे ऑडिओ क्लिप काढून, व्हिडिओ क्लिप काढून या वाचाळवीराचा निषेध केला. आपणही गावोगाव ह्या भूमिका घेतल्या पाहिजेत. आपणही सगळ्या महिला आघाडींनी या वाचाळवीरांचा निषेध केला पाहिजे, तर त्यांच्या कांठाळा उघडल्याशिवाय राहणार नाही. भावांनो, चला जाऊ द्या, या वाचाळवीरांच्या वर जास्त वेळ घालवण्यात अर्थ नाही. दुसऱ्या बाजूने सांगायचं म्हणलं तर या तालुक्यामध्ये कारखानदारीचा विषय म्हणला की आपल्या जीवाभावाचा विषय आहे. आपण सर्व मंडळी ऊसाचं एवढं सगळं क्षेत्र असताना आपली आर्थिक प्रगती कोणामुळे झाली हे तुम्हाला सगळ्यांना सर्वश्रुत आहे. या कारखान्याच्या भावाच्या बाबतीत सुद्धा आपण बघितलं, पाठीमागच्या वर्षी या समोरच्या उमेदवाराच्या कारखान्यानं 3000 रुपये दर देतो म्हणून घोषणा केली, पण प्रत्यक्षात त्या उमेदवारानं 2825 रुपये दर दिला. त्या दरम्यानच्या कालावधीतच दादांच्या विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने जवळजवळ 2950 रुपये 3000 रुपये दर दिलेला आहे. परंतु ज्यांच्याकडून एबी फॉर्म आणला, ज्यांच्या शीर्ष नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहे, त्या शीर्ष नेतृत्वाच्या कारखान्याने अद्यापपर्यंत आपल्याला 2600 रुपये दर दिलेला आहे. दादा, याही भागातील बऱ्याच कुटुंबांचे ऊस त्या सहकार महर्षीला किंवा शंकरनगर साखर कारखान्याला जातात. आज जवळजवळ 350 रुपयेचा फरक असणारा आपल्या कुटुंबात जर आपल्याला एवढे कमी दर मिळाला तर आपण आपला प्रपंच चालवायचा कसा? आणि अशा प्रपंचावर पाणी फिरणाऱ्या या माणसांना आपल्याला का मत द्यायचं हा सुद्धा प्रश्न आपल्या समोर उभा राहिला पाहिजे. म्हणून भावांनो, एक चांगला आदर्श कारखाना चालवण्याचा, सगळ्या संस्था दादांच्या चांगल्या चालतात याच उद्देशाने आम्ही रयत क्रांती संघटनेने दादांना पाठिंबा दिला आणि रणजितसिंह शिंदे यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र कष्ट करतोय. भावांनो, गेल्या 2 दिवसापासून 3 दिवसापासून मी पंढरपूर तालुक्यातल्या 42 गावांमध्ये दादांबरोबर फिरतोय. तुम्हाला वाटत असेल की हा उमेदवार 42 गावातला आणि 42 गावात इकडं माढा तालुक्यात आल्यानंतर तो उमेदवार सांगतोय की माझ्या 42 गावात सगळ्या पेट्या सील आहेत त्या. अरे कशाच्या सील आहेत त्या आम्ही बघितलं. संजय दादा असतील, शिवानंद असतील, आम्ही ज्या ज्या वेळेस दादांबरोबर जातोय त्यावेळेस बघितलं की जसे आडेगावमध्ये जेसीबी वरून असेल किंवा सगळ्या पायघड्या घालत दादांसमोर सगळे शेतकरी बांधव गाव गाव त्यांच्या बरोबर आहेत. म्हणजे दादांनी जे या 15 वर्षात तिथं केलेलं शाश्वत काम आहे त्या कामाच्या विश्वासावरच दादा तिथं मत मागत आहेत. आणि तुम्हाला 42 गावातला निकाल किंवा 42 गावातलं लीड तुम्हाला पुढे भविष्यात 23 तारखेला किती लीड दादांना मिळणार, रणजित भाईंना मिळणार आहे हे तुम्हाला तिथं.